चाहत्यांसाठी सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी आहे, कारण टीम इंडियाचा स्टार क्रिकेटर विराट कोहलीने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे. त्यामुळे एका विराट पर्वाचा अंत झालाय. रोहित शर्माने तडकाफडकी टेस्ट क्रिकेटमधून अचानक निवृत्तीची घोषणा केली आणि त्यानंतर लगेचच विराट कोहलीच्या निवृत्तीची चर्चा होऊ लागली. विराटने BCCIला आपण निवृत्ती घेत असल्याचं कळवलंय. मात्र BCCIने विराटला पुनर्विचार करण्यास सांगितलं होतं, तरीही विराट आपल्या निर्णयावर कायम राहिलाय. पुढे इंग्लंडसोबत एक महत्वाची कसोटी मालिका आहे. मात्र रोहित पाठोपाठ आता विराटही रिटायर झाला, त्यामुळे भारतीय टीमसाठी हा दुहेरी धक्का मानला जातोय. तर निवृत्ती घेताना विराट कोहलीने भावनिक पोस्ट केली आहे, पाहूयात. कसोटी क्रिकेटमध्ये पहिल्यांदा बॅगी ब्ल्यू रंगाचा पोशाख घालून मी 14 वर्ष झाली आहेत. खरं सांगायचं झालं तर या फॉर्मॅटमध्ये मला असा प्रवास करावा लागेल याची मी कधीच कल्पना केली नव्हती. या फॉर्मॅटनं माझी परीक्षा घेतली, मला घडवलं आणि आयुष्यभर मला लक्षात राहतील असे धडे शिकवले. पांढऱ्या पोशाखात खेळणं हे नेहमीच्या माझ्यासाठी खास राहिलंय. शांत खेळ, छोटे क्षण जे कुणीही पाहत नाहीत, मात्र ते कायम तुमच्यासोबत राहतात. मी या फॉर्मॅटमधून बाहेर पडताना ते सोपे नाहीयेत, मात्र हा निर्णय मला बरोबर वाटतोय. मी माझ्याकडे जे काही होतं ते सर्व दिलंय. या फॉर्मॅटनं मला माझ्या अपेक्षेपेक्षा खूप जास्त फरक दिलाय. मी कृतज्ञतेनं भरलेल्या हृदयानं इथून निघतोय. तर विराट कोहलीचं टेस्ट करिअर बघूया. 123 मॅच, सर्वोच्च 254, 210 इनिंग्स, ज्याच्यामध्ये 9230 रन्स, एव्हरेज 46.85.